काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणा स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणा पावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. वेणा शिष्यांसमवेत शिवथरघळ येथे पोहोचल्या. सर्वांनी समर्थांना साष्टांग दंडवत घातला. ही सारी मंडळी खूप दूरचा प्रवास करून दर्शनासाठी आली आहेत याचे समर्थांना भानच नव्हते. ते पूर्ण निसर्गाच्या नादात तल्लीन झाले होते. जणू बरेच दिवस ही मंडळी घळीतच राहत आहेत अशा थाटात समर्थ बोलू लागले. आंब्याच्या झाडावर बसलेले निळसर रंगाचे ते पक्षी बघितलेत? एकमेकांशी बोलत आहेत. त्यांच्या मुखे ते परब्रह्म काय बरे अभिव्यक्त करीत आहेत? ते झिरपणारे झरे, ते बावरणारे नीर, ते तरणारे तरु, ते पसरलेले पर्वत, तो कडाडणारा कडा, वृक्षांनी वेढलेली ही वसुंधरा काय सुंदर आहे. पोरांनो, देवे निर्माण केलेली ही पृथ्वी पहा. दासबोध नुसता वाचू नका, जगायला शिका. माणूस व्हा, माणूस व्हा, आधी माणूस व्हा, मग तुमच्या अंतर्यामी स्थित असलेले ईश्वरत्व प्रगटेल. बोलता बोलता समर्थ थांबले. थोडे भानावर आले म्हणा ना. जरा सावध झाले. त्यांना समजले की चाफळहून सर्व मंडळी नुकतीच आली आहेत. सर्वांबरोबर समर्थ घळीत आले. धबधबा पडत होता. त्याच्या पाण्यात हातपाय धुवून सर्वांनी घळीतील गणपतीचे दर्शन घेतले. दासबोध लेखन करताना समर्थांनी मुद्दाम त्या मूर्तीची स्थापना केली होती. सर्वांनी गूळ आणि शेंगा खाल्ल्या. भरपूर पाणी प्याले. सर्व शिष्यमंडळी समर्थांच्या सहवासात 7-8 दिवस होती. पण अशी मजा, असा आनंद कुणीही कधीही लुटला नव्हता. समर्थांचे एक वेगळेच व्यक्तिमत्व सारेजण पाहत होते. समर्थांचा एकदम नूरच न्यारा होता. त्यांची देहबुद्धी जणू लोप पावली होती. ईश्वराने निर्माण केलेल्या पंचभौतिक सृष्टीमध्ये जणू त्यांची सारी तत्त्वे विलीन होऊ पाहत होती. दिवसातील बराच वेळ समर्थ भावावस्थेत या उन्मनी अवस्थेत असत. त्या एकांतात ते सर्व काळ स्वरूपानुसंधानात राहण्याचा प्रयत्न करीत नव्हे, ते सहज अवस्थेतच असत.
एक दिवस वेणाबाईंनी त्या धबधब्याखाली सूर्योदयसमयी स्नान केले. तिचे नऊवारी लुगडे तिने धुतले. घळीजवळच एका मोठ्या खडकावर तिने ते वाळत घातले. वाऱ्याने उडू नये म्हणून दगडाचे वजन ठेवले. समर्थांना वंदन करून ती घळीमध्ये उभ्याने जप करू लागली. निसर्ग अन पशुपक्षी सोडले तर घळीत कुणीच बोलत नव्हते. जणू सर्वांचे मौनच होते. सारेजण श्रवण करीत होते केवळ निसर्गाचे. वेणा उभ्याने गणेशमूर्तीसमोर रामनामाचा जप करत होती. सुमारे 3 तासानंतर अनुष्ठान संपवून बाहेर पडली. पाहते तो खडकावर तिचे लुगडे नव्हते. तिला आश्चर्य वाटले. वाऱ्याने उडू नये म्हणून तिने ठेवलेला दगड तर जशाचा तसा होता. दूरवर वानरे खेळत होती, पण त्यांच्यात कुणाच्या तोंडात वा हातात तिला वस्त्र दिसेना. तेवढ्यात समर्थांना तिने येताना बघून ती थक्कच झाली. कारण स्वतः समर्थांनी ते दोनपदरी लुगडे रामदासी वस्त्राप्रमाणे गळ्यात बांधले होते. त्यांच्या समवेत कल्याणपण होता. वेणाबाई खूप लाजल्या. समर्थांना काय विचारावे अन कसे विचारावे हे त्यांना कळेना. तिचे भाव समर्थांनी ताडले. तिचे प्रश्न तिच्या मुद्रेवर एवढे स्वच्छ उमटले होते की त्यांनी शब्दरूप धारण करण्याचे प्रयोजनच नव्हते. सारे अंतर्यामी जाणून समर्थ म्हणाले, वेणास्वामी, अजूनही तुमची देहबुद्धी गेली नाही. इतुकी वर्षे आमच्या सहवासात राहूनही तुमची देहबुद्धी आहेच. पुरुषाचा जीव अन स्त्रियांची जीवी ऐसी उठाठेवी सूक्ष्मी तर मुळीच नाही. जी गथागोवी आहे ती स्थूलामध्ये आहे. स्थूलातून सूक्ष्मामध्ये नको का जायला? पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे हे केव्हा कळणार तुम्हाला? जोवर स्त्री पुरुष हा भेद नष्ट होत नाही तोवर आत्मसाक्षात्कार होणे नाही. देहबुद्धीही ज्ञानशास्त्रे खुडून टाकावी. मूळ जाणत्या पुरुषाची सत्ता शरीरी विभागली तत्त्वता. सकळ कळा चातुर्यता तेथे बसे. सकळ पुराचा ईश जगामध्ये तो जगदीश नाना शरीरी सावकाश करू लागे. पाहाता सृष्टीची रचना ते एकाचेने चालेना. एकची चालवी नाना देह धरुनी. कर्ता जगदीश हे तो खरे परी विभाग आला पृथकाकारे. तेथे अहंतेचे काविरे बाघिजेना. सकळ कर्ता परमेश्वरू आपला माईक विचारू. जैसे कळेल तैसे करू जगदांतरे. अर्धनारी नटेश्वर तोची शंगणेश्वर प्रकृती पुरुषाचा विचार शिवशक्ती.
समर्थांच्या या उपदेशाने वेणा तृप्त झाली. तिच्या मनीचा विकल्प नाहीसा झाला. तिची देहबुद्धी समूळ नाहीशी झाली. स्त्री पुरुष हे तिच्या मनातील द्वंद्व संपूर्ण निमाले. समर्थांनी ते वस्त्र परिधान केले याचा तिला अभिमान वाटू लागला. समर्थांना साष्टांग प्रणिपात करीत वेणा म्हणाली, समर्था, आज तुमच्या कृपेने माझा द्वैतभाव नाहीसा झाला. येथून पुढे केवळ देहावरून पुरुष प्रकृती हा भेद मी करणार नाही. दोन्हींच्या अंतर्यामी वसणारा अंतरात्मा सर्वत्र विराजमान आहे हे मी पाहीन. समर्थ म्हणाले, मात्र वेणास्वामी, हा अद्वैतबोध केवळ तुम्हाकरिता आहे. हा काही सकळांसाठी नाही. अद्वैतबोधाचा अधिकार सकळास नाही, अन्यथा सारा गोंधळ माजेल. हे नाट्य आम्ही तुमचे मनीचा द्वैतभाव नाहीसा व्हावा म्हणून केले. दुसऱ्या दिवशी समर्थांनी वेणाबाईंना ते लुगडे परत दिले. वेणाबाईंनी ते वस्त्र पुन्हा कधीही परिधान केले नाही. समर्थांचा प्रसाद म्हणून, समर्थांच्या उपदेशाची स्मृती म्हणून तिने ते वस्त्र शेवटपर्यंत जपून ठेवले. अगदी शेवटी निर्याणसमयी तिने ते वस्त्र परिधान केले. तोपर्यंत वेणाबाईंनी समर्थांची ती स्मृती जतन करून ठेवली. त्या दिवसापासून वेणाबाई वेणास्वामी झाल्या. असो. साधक हो, परमपूज्य वेणास्वामींनी केलेल्या कीर्तनाचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.